सतत तुझे आणि मंजिरी ताईचे रील्स मोठ्या प्रमाणात सोशल मीडियावर बघितले जातात आणि म्हणजे तुम्ही ते करताही इतके उत्तम पद्धतीने. या निमित्ताने हेही विचारायचं, जेव्हा तुम्ही ते बनवता, कॉन्सेप्ट करता एखादं रीलचं वगैरे, काय काय पहिला थॉट काय असतो की आपल्याला हे असं-असं करायचंय आणि त्याच्यामध्ये तुम्हा दोघांचं कशा पद्धतीने इनपुट्स आणि कोऑर्डिनेशन असतं?
समसमान असतं. अगदीच प्रामाणिकपणे सांगायचं झालं तर कुठेतरी कॉन्सेप्ट डोक्यात येते, मग आम्ही अ, गप्पा मारता-मारता सांगतो की असं-असं काहीतरी आलंय डोक्यात. तर कालचं तू बघितलंस ते एक आईस्क्रीमचं एक रील आहे.
हो.
तर तिचं म्हणणं की म्हणजे माझं म्हणणं असं होतं की अरे काहीतरी गरम पदार्थ पाहिजे ना, फुंकर मारतोय तर. तर ती म्हणली की नाही नको ना प्रसाद, आईस्क्रीमच घेऊ ना. आईस्क्रीमला फुंकर मारणं अजून फनी वाटेल.
हं.
तर त्याच्यावर मी म्हटलं हां, ओके. मग तू गेल्यानंतर मी म्हणेन पण की गरम आहे. आईस्क्रीम आईस्क्रीम गरम आहे.
<laughs> हां.
हा पण एक अजून एक फन एलिमेंट येतो ना.
हं.
असं ते इम्प्रोव्हाइज होत जातं. कॉन्सेप्ट बरेचदा तिच्या पण डोक्यात येतात, माझ्या पण डोक्यात येतात. किंवा कधी-कधी आमचा मुलगा पण सजेस्ट करतो की असं काहीतरी करून बघा.
अच्छा.
कधी-कधी माझे माझे मॅनेजर्स आहेत, ते पण यंग पोरं आहेत सगळी, ती पण सजेस्ट करतात की सर असं काहीतरी करा. आणि मग त्यातनं ते सुचत जातं. पण त्याचा उद्देश हा केवळ लोकांच्या चेहऱ्यावर एक छान हास्य यावं, मनोरंजन व्हावं एवढाच त्याचा उद्देश आहे.
वाह! मनोरंजन. हं.
आणि मगाशी मी सांगितलं कुठेतरी की ते अपडेट राहणं आहे. आज जर का ती गरज आहे, अ, अ, एक मनोरंजनाचं एक स्ट्राँग माध्यम जर का ते असेल, तर आपल्याला ते जमतंय का नाही हे पडताळून बघणं गरजेचं आहे.
गरज आहे. हं.
जर का बनवली असती 2-3 रील आणि लोक म्हटले असते काय फालतूगिरी चालली आहे, थांबवा, तर मी थांबवलं असतं.
हं.
पण लोकांना ते आवडतंय, लोक ते अत्यंत पॉझिटिव्ह, लोक म्हणतात की तुमच्या रील्सची आम्ही वाट बघत असतो.
आवडतंय. हां.
तर this is a positive sign. So मग काय हरकत आहे करायला?